लिंबूला भाव नसल्यानं शेतकरी आर्थिक संकटात. जळगाव जिल्ह्यातील लिंबू उत्पादक शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. बाजारात लिंबूला योग्य दर न मिळाल्यानं शेतकऱ्यांना मजुरांचा खर्च सुद्धा परवडत नाहीये. सततच्या पावसामुळे लिंबूची तोडणी वेळेवर होऊ शकली नाही, त्यामुळे झाडावरच बऱ्याच प्रमाणात लिंबू खराब झाला आहे. सध्या तोडणी सुरू असली तरी लिंबूला बाजारभाव नाहीये आणि लिंबू झाडावरच जास्त काळ ठेवणं शक्य नसल्यानं शेतकरी अडचणीत आले आहेत. तोडणी केलेले लिंबू विक्रीसाठी अमळनेर, भुसावळ आणि सुरत बाजारात नेला जातो. मात्र प्रवासाचा वाढता खर्च आणि कमी भाव यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काहीच राहत नाहीये. 4000 रुपयांचा लिंबू विकल्यावर फक्त 1000 रुपये हाती उरतात, अशी स्थिती लिंबू उत्पादकांची झाली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सततच्या पावसामुळे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी कोणतीही मदत मिळालेली नाहीये. तसेच लिंबूला फळबाग विम्याचाही लाभ मिळत नाहीये. त्यामुळे या नुकसानीचा संपूर्ण भार हा शेतकऱ्यांवरच पडला आहे.
मी माधव जीवराम महाजन, भातखंडे, भडगाव तालुका, जिल्हा जळगाव. एवढ्या लांबवर मी 1000 झाडं लिंबूचे घेतले एका वर्षासाठी, पण सर्व नुकसानमध्ये गेला यावर.
परवडलं नाही.
परवडला नाही.
भाव भाव नाही आहे आणि पाऊस बी आहे.
4 महिन्यापासून भावच नाही आहे. पावसामुळे जास्त घाण केली.
घाण केलेली आहे. म्हणजे जो तोडणीचा खर्च, वाहतूक
मजुरीसुद्धा निघाली नाही हो मागे 2 महिने.
काहीच नाही.
काही नाही.
फक्त मेहनत करावी लागते.
बस आता माल हे काढावा लागतो.
जास्त दिवस राहिला तर मग तो खराब होतो.
4000 रुपये मजुरी भरा आणि 1000 रुपये हातामध्ये उरता.
बरं.
<laughs> आज बी तेच आहे.
अच्छा अच्छा. आज मजुरी चालू आहे, त्यांना फक्त घरून पैसे द्यावं लागत आहे.
हां,
कुठं जातो आहे हा माल आता?
भुसावळ, अमळनेर, सुरत पण टाकता.
अच्छा. जी सुरा पण भाव नाही आहे निंबूला.
भाव नाही.
भाव पाहिजे तर.
कमीत कमी 50-70 रुपये किलो झालं पाहिजे.
अच्छा.
अमळनेर, भुसावळ, चोपडा जातोय, पण मग भाव परवडत नाही हो. 2 रुपये 3 रुपये किलोने मागताय.
तोडणीचा खर्च?
तोडण्याचे खर्च म्हणजे 150-200 रुपये कॅरेट द्यावा लागतं मजुरांना.
किती मजूर आहे तोडण्यासाठी?
मजूर तर 15, 20, 10 जसं असं भेटतं तसं.
अच्छा. आणि कुठं जातो इथून अजून वाहतुकीचा खर्च वेगळा.
हा, वाहतूक वेगळं अलग लागते ना, खर्च वेगळं लागतं.
अच्छा. मेमध्ये जो भाव असतो तो परवडतो. आता हा
4 महिन्यासाठी हे झाड फक्त 4 महिने, काहीच नाही.
20 मे पासून काहीच नाही आहे.
20 मे
नाही.
400 रुपये, 300 रुपये, 250 रुपये,
बस.
200, 250, 300 रुपयाच्या वर कुठं नाही.
6-7 रुपये किलोसुद्धा गेला आहे माल.
म्हणजे निंबूचे जे बाग
आणि या पाऊसने जास्त घाण करून दिली पावसानं.
सततच्या पावसामुळे ते
हां, सततच्या पावसामुळे जास्त घाण झाली आहे.
झाडावरच करा.
हा, सडून गेले ना हो खाली, बघा किती माल सडलेला आहे.
अच्छा, होय, मग याचा काही विमा वगैरे काढला होता का काय?
नाही, विमा या फळबागाचे नाही म्हणता विमा द्यायला ते.
नाही म्हणता.
हां, फळबागला विमा नाही आहे बुवा असं.
आणि आणि मग नुकसान भरपाई बी नाही.
नाही, काहीच नाही. उलटे ते कपाशीवाल्यांना त्यांना तरी भेटून जातं, पण आम्हाला बागवाल्यांना तर काहीच भेटत नाही.
तर फळबागवाल्यांना दिला.
काहीच नाही, फळबागवाल्यांकडे लक्षात देत नाही ते. ते म्हणतात फळबागचे नाही आहे म्हणता.
पण झाडाला निंबू जास्त लागलेले दिसत आहे, पण पावसामुळे भाव नाही आहे.
भाव नाही आहे, भाव नाही आहे.
भाव
आणि पाऊस होता तर काढता नाही आले ते असं.
काय भाव राहिला म्हणजे परवडतं शेतकऱ्याला?
कमीत कमी 70-80 रुपये किलो तरी पाहिजे सरला.
म्हणजे त्या तोडणीपासून तर वाहतुकीपासून
तर वाहतुकीपासून तेव्हा पुरवडतं ते.
तेव्हा पडतो. काय नाव दादा?
दीपक दगडू धनगर, अकोलखेडा.
ओके.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा.
Loknayak news.